नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. टाकळवाडे तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवड निवडीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि सरपंचपदी सौ आशाताई बापूराव सांगळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. टाकळवाडे ग्रामपंचायत वरती राजे गटाची सत्ता असून नऊ पैकी सात सदस्य राजे गटाचे निवडून आलेले आहेत आणि या ठिकाणी माजी सरपंच सौ हर्षदा मिंड यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी रिक्त झालेल्या सरपंचपदी सौ आशाताई बापूराव सांगळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडलाधिकारी के व्ही जाधव यांनी काम पाहिले. त्यांना ग्रामसेवक नानासो जाधव यांनी सहकार्य केले. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, त्याचबरोबर गावातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया नवनिर्वाचित सरपंच आशाताई सांगळे यांची प्रतिक्रिया. अ, अ, मावशी नमस्ते, आपलं खूप खूप स्वागत. तुमची सरपंचपदी या ठिकाणी निवड झाली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
पहिली काय गेल गेले चार वर्षे ह्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही चार वर्षे बऱ्यापैकी सगळं केलेले. तर काय थोडीफार कामं राहिलेत ती आम्ही आता करू वर्षभरात सगळे हे पूर्ण.
अ, धन्यवाद. या ठिकाणी उप उर्वरित कामे सर्व या ठिकाणी करण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत असं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी माजी सरपंच अ, तस- अ, या राहुल येवरे आहेत. अ, काय नेमक्या भावना आहेत?
मी प्रथमतः नवनिर्वाचित सरपंच सौ आशाताई सांगळे यांचे अभिनंदन करतो आणि मला सांगाय अभिमान वाटतो की गेली चार वर्षात अ, रामराजे नाईक निंबाळकर तसेच आमचे नेते संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच नकुरातनाजी नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावचा कम जवळपास एक सात ते दहा कोटीच्या आसपास विकास झालेला आहे आणि आजपर्यंत आम्हाला चार वर्षात राजे गटाने काहीही कमी पडून दिलं नाही. जो मागोल ते विकास निधी दिला त्यामुळे आमच्या गाव विकास होण्यास हातभार लागलेला आहे. अ, सौ बाप आशाताई बापूराव सांगळे या अ, पुढे गावच्या विकासासाठी अ, कटिबद्ध आहेत आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे कुठेही कमी पडणार नाही, त्यांना खांद्याला खांदा लावून आम्ही साथ देणार आहे.
अ, निश्चितच या ठिकाणी अ, आशाताई निवड झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी ठिकाणी केलेलं आहे. रा राजे गटाचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी आता अ, सरपंच निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केलेला आहे. गुलाल लावा.
हात खाली घ्या. हात खाली. तुम्ही एक क्रमांक हात वर करा. एक.